आपल्या लुणाच्या मोठीवर पाय देऊन लुना मोकरा तांगडीत होतो. तुम्ही मला म्हणाल गाडी एवढी पळवायची काय गरज आहे? राम राम मंडळी, आपल्या या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. बरं का भावानो, आम्ही गेलो होतो पांढुर्लीला, तिकडून येताना झाला टाइम. आता आम्ही चाललो सिन्नर मार्गे नायगावला. तुमच्याशी बोलता बोलता आम्ही जायगावच्या पेट्रोल पंपावर पोहोचलो. भाऊला म्हणलं भाऊ दोनशे रुपयाचं पेट्रोल टाक. त्याच्यात गडबड अशी झाली, नेमकं टाकीचं झाकण लवकर खोला ना. भाऊने मीटर सेट केलं आणि लगेच पेट्रोल टाकायला सुरुवात केली. नोझल बाला मोठा बाळा बाळा टाकीत पेट्रोल पडलं. तो दादा मला म्हणतो मीटर पाहून घ्या बरं का. दुसऱ्या दिवशी मी आपलं निघालो मळ्यामध्ये. राम राम मंडळी, मला काय तुम्हाला राम राम घातल्याशिवाय होत नाही. चेतन भाऊचा पाईपलाईनचा कोदा काय अजून संपेल नव्हता. इकडून पाईप मोजून पाय, तिकडून पाईप मोजून पाय, याचं चाललंय काय नेमकं? त्याची काय गणगण अजून संपली नाही. पाईपाला एका बाजूला सोल्युशन लावून दिलं ना बसून. त्यांनी घेतली हातामध्ये सटक आणि लागला मोजायला. त्याला काय पाईप कापायचा अंदाज आहे ना. त्यांनी परत सटक लावून पाहिली ना, मग कापला सारा सारा पाईप. त्यांनी सटकला सट करून ग्रीस लावलं, पाईपामध्ये सटक टाकली, लागला बसवायला, पण त्याला काय बसाना. सागरनी जावं डबल ताकद लावली, सटक एका रट्ट्यात बसली. मी कुठे यांच्या नादी लागत बसलो, मला वावरात रोटर करायचं, तुम्ही गेलो वावरामध्ये. मिरच्याच्या वावरामध्ये मोकार गाबाळ होतं. रोटरचे दोन चार गरके झाल्यावर पप्पा मला म्हणतात तू काय गडबड केली रे? मी त्यांना म्हणलं अहो मी कुठं काय केलंय, तुला वावरात एवढं मोठं जनावर दिसलं नाही का? मी त्यांना म्हणलं अहो पण झालं काय, एवढ्या मोठ्या घोणस नागाचे तुकडे केले ना रोटर खाली, खरंच तुकडे झाले का काय? ते मला म्हणते जाऊन पाय तिकडे कडाला. मी आपला ट्रॅक्टर उभा केला आणि खरंच तिकडे पाहायला गेलो. मी जेव्हा तिथं पाहायला गेलो मी तोंडात बोटं घातले. आबा बाबा बाबा, एवढं मोठं जनावर पण त्याच्या रोटर खाली दोन चार तुकडे झाले. भावानो हा काय साधा सुद्धा साप नाहीये, घोणस जातीचा नाग आहे. मी इकडे तिकडे पाहत होतो पण मला त्याचं मुंडकं काय दिसेना. एवढ्या मोठ्या गबाळात काय मला दिसलं नाही, त्याच्यामुळे तो मेला. भावानो तुम्हाला व्हिडिओ कसा काय वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.